नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पत्रकारांशी बोलताना एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या पिकाला एम एस पी पेक्षा जर कमी भावामध्ये खरेदी केली जात असेल तर त्या खरेदी करणाऱ्यांवर आता योग्य ते कठोर कारवाई करण्यात येईल. सोबतच शेतकऱ्यांना विविध योजनांच्या माध्यमातून कशा प्रकारे फायदा येईल, शेतकऱ्यांना कोणत्या योजनेच्या माध्यमातून किती अनुदान देण्यात येईल आणि शेतकऱ्यांना जे अतिवृष्टीमुळे आणि महापुरामुळे नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना सरसकट जे आहे ते नुकसान भरपाईचे पैसे कधीपर्यंत जमा करण्यात येतील ते देखील आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात.
शेतकरी मित्रांनो, पत्रकारांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना प्रश्न विचारले असता यापूर्वी एम एस पीपेक्षा कमी दर दिल्यास गुन्हे दाखल करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्या संदर्भात पुढील काय पावले उचलली जाणार आहेत यावर भरणे म्हणाले की अशा व्यवहारांवर राज्य सरकार तसेच पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखालील पणन विभागाकडूनही बारीक लक्ष ठेवले जात असल्याचे त्यांनी सांगितले आहे. मित्रांनो, एम एस पीपेक्षा कमी दर दिल्यास कठोर कारवाई. भरणे पुढे म्हणाले की शेतकऱ्यांसाठी सरकार कटिबद्ध आहे, तसेच बाजारभावांच्या नियंत्रणासाठी कठोर उपाययोजना सुरू आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांना एम एस पीपेक्षा कमी भाव मिळ दिल्यास संबंधित व्यक्तीविरुद्ध योग्य ती कारवाई केली जाणार आहे. यासाठी पणन विभाग आणि कृषी विभाग मिळून आवश्यक ते निर्णय घेतले असेही त्यांनी स्पष्ट केले. मित्रांनो, पेरणीपासून ते बाजारभावांपर्यंत सरकारकडून सहकार्य. ते पुढे म्हणाले की राज्यातील शेतकरी सध्या दुष्काळ, अतिवृष्टी आणि गारपीट या नैसर्गिक संकटांमुळे त्रस्त झाले आहेत. अशा शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्याचबरोबर सरकार शेतकऱ्यांच्या पेरणीपासून ते कापणीपर्यंत आणि बाजारभावांपर्यंत शेतकऱ्यांना सहकार्य देण्यासाठी सरकार मदत करण्याचा प्रयत्न करत आहे असेही ते म्हणाले. मित्रांनो, नाफेडची खरेदी लवकरच सुरू होणार. दरम्यान पत्रकारांनी विचारले असता मुख्यमंत्री फडणवीसांनी कापूस शासकीय खरेदी केंद्रावरच विकण्याचे <clears throat> आवाहन केले होते. त्यामुळे नाफेडची खरेदी नेमकी कधी सुरू होईल असा प्रश्न विचारला असता त्यावर भरणे यांनी स्पष्ट केलं की नाफेडच्या माध्यमातून शेतमाल खरेदीबाबत निर्णय झाला असून लवकरच खरेदी सुरुवात होणार असल्याचे कृषीमंत्री भरणे यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आता तुमच्या मालाला जर एम एस पीपेक्षा खरेदी कमी भावामध्ये केले तर त्यांच्यावरती योग्य ते कठोर कारवाई करण्याचे निर्देश आता कृषी मंत्र्यांनी दिलेले आहेत आणि नक्कीच तुम्हाला म्हणजे शेतकरी बांधवांना एक मोठा दिलासा मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.